नेहमी ताज्या व ठळक नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
वंचित बहुजन आघाडीचा सत्ता संपादन मेळावा माळीनगर तालुका माळशिरस येथे संपन्न झाला. या मेळाव्यामध्ये ज्येष्ठ नेते प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी अनमोल असे विचार व्यक्त केले आणि माढा लोकसभा मतदारसंघाचे त्यांच्या आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट विजयराव मोरे यांना घोषित केले. ते धनगर समाजाचे ज्येष्ठ नेते असल्याने या मतदारसंघामध्ये धनगर समाजाचा मतदार जास्त आहे हे ओळखून बाळासाहेब आंबेडकर यांनी ॲडव्होकेट विजयराव मोरे यांची घोषणा केलेली आहे.
माध्यमातून मी दररोजकारी याच मातीमध्ये गाडून टाकल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून माढा मतदारसंघातील उमेदवार धनगर समाजाचे असणारे ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट विजय मोरे हे माढा लोकसभा मतदारसंघातील उमेदवार जाहीर करून आपली रजा घेतो. पक्षनिधी म्हणून ताराचंद ननवरे आणि परिवार यांनी असणारा पन्नास हजाराचा चेक दिलेला आहे. आपल्या वतीने, स्टेटच्या वतीने जाहीर आभार मानतो.
आंबेडकर, सन्माननीय नेते विजयराव मोरे साहेब, लक्ष्मणराव माने साहेब, शंकरराव लिंगे साहेब, अर्जुन सरगर साहेब, सचिन माने साहेब, अरुण जाधव साहेब, प्राध्यापक सुकुमार कांबळे साहेब, धनगर नेते नवनाथ पडवळकर साहेब, एस के आयवळे साहेब, सुभाष ढगे, माननीय आमदार हरिदास बदे साहेब, या सर्वांचा, त्याचबरोबर या विचारपीठावर उपस्थित सर्व समाजाचे सन्मान्य सर्व नेते या ठिकाणी उपस्थित राहिले. या सर्वांचा या ठिकाणी माळीनगर वंचित बहुजन आघाडी यांच्या वतीनं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.